शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी. हर महादेव. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमदार भरत गोगावले साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विकास गोगावले साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
महाडमध्ये ठाकरे गटाला जोरदार धक्का, किंजलघर नवनाथ वाडीने घेतला शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते नवनाथ वाडीच्या नवनाथ मंदिराच्या सभामंडपाचे भूमिपूजन. असा एक गाव नाही तिथे भरतशेठचं नाव नाही, विरोधकांनी एक विकास काम दाखवावं. आमदार भरतशेठ गोगावले यांचे विरोधकांना थेट आव्हान. गेल्या 30 वर्षात विरोधकांनी कोणतेही काम केले नाही म्हणून आम्ही संपूर्ण वाडी आज आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेनेत दाखल झालोय. नवनाथवाडीच्या नागरिकांनी ठाकरे गटाच्या नेत्यांना दिला घरचा आहेर.
निवडणुकीचे वारे वाहू लागलेत. आमदार भरत शेठ गोगावले यांनी तर श्रावणाच्या पहिल्या सोमवारी छत्रपतींच्या किल्ले रायगडावरून जगदीश्वरासमोर नारळ वाढून आपल्या प्रचाराला खऱ्या अर्थाने सुरुवात केली असून आता आमदार भरत शेठ गोगावले यांनी पुन्हा एकदा पक्षप्रवेशाचा धडाका सुरू केला आहे. आज महाड विधानसभामधील विन्हेरे जिल्हा परिषद गटातील किंजळघर नवनाथवाडीने ठाकरे गटाच्या कार्यप्रणालीला कंटाळून आमदार भरत शेठ गोगावले यांच्या विकासाचा धडाका पाहून संपूर्ण वाडीने शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी किंजळघरचे माजी उपसरपंच मोहन हरिश्चंद्र तांबिटकर, सुरेश हरिश्चंद्र तांबिटकर, अशोक हरिश्चंद्र तांबिटकर, संदीप हरिश्चंद्र तांबिटकर, रोहन मोहन तांबिटकर, रोहित मोहन तांबिटकर, अक्षय अशोक तांबिटकर, साहिल संदीप तांबिटकर, रामचंद्र सहदेव सुतार, अनंत रामचंद्र सुतार, सुभाष गणपत सुतार, संदेश जयराम महाडिक, दत्तात्रय श्रीपत राणे, भीमराव गणपती शेवटे, तेजस पांडुरंग रेशीम, दत्ताराम दिलीप पारवे, राजेंद्र तुकाराम साळुंके, बबन शंकर शिंदे, अनंत लक्ष्मण महाडिक, गणेश कुले, विलास डावरुक असे जवळपास 50 पुरुष आणि 60 ते 70 महिलांनी आज उबाठाला जय महाराष्ट्र करत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी शिवसेना उपनेते तथा पक्षप्रतोद महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले, शिवसेना तालुका प्रमुख बंधू तरडे, शिवसेना माजी जिल्हा परिषद सदस्य निलेश ताठरे, हरिभक्त फनसेबाबा, युवासेना महाड तालुका प्रमुख रोहिदास आंबावळे इत्यादी मान्यवरांसह शिवसेनेचे स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलत असताना आमदार भरत शेठ गोगावले यांनी विरोधकांना खुले आव्हान केले असून मतदारसंघात एक काम दाखवावं, विरोधक केवळ फुकटच्या बाता मारत असल्याचं म्हटलं असून आपण चौकार मारण्याचे पुन्हा एकदा सूतोवाच केले आणि त्यासाठी आपण ठाम माझ्या पाठीशी उभे राहावे असे आव्हान देखील पक्षप्रवेश करणाऱ्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना केले आहे.
यावेळी आमदार भरत शेठ गोगावले यांच्या शुभ हस्ते नवनाथ मंदिराच्या सभामंडपाचे भूमिपूजन करण्यात आले. तर नवनाथवाडीसाठी लागणाऱ्या रस्त्याचे आणि संरक्षण भिंतीचे जवळपास 16 लाखांचे काम लवकरात लवकर सुरू केले जाईल असे आश्वासन दिले आहे. तर प्रवेश करताना देखील आम्ही ज्या पक्षात स्वर्गीय माणिकराव जगताप यांच्यासोबत गेली 30 ते 35 वर्ष काम केले, नंतर स्नेहल जगताप यांच्याबरोबर उबाठामध्ये प्रवेश केला, मात्र आमचे कोणतेही काम झाले नाही आणि आमदार भरत शेठ गोगावले यांनी विकासकामांचा धडाका लावलेला पाहून आम्ही आता उबाठाला शेवटचा जय महाराष्ट्र करून शिवसेना पक्षात प्रवेश करत असल्याचे सांगितले आहे. त्यामुळे पुन्हा एकदा आमदार भरत शेठ गोगावले यांनी आपल्या मतदारसंघात पक्षप्रवेशाचा धडाका सुरू केला असून विरोधकांच्या तोंडचे पाणी पळवण्याच्या कामाला सुरुवात केल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
दिवस आहे आज. आम्ही आमची जर का तुम्हाला आमच्या गावची सगळी हिस्ट्री तर तुम्हाला माहितीच आहे. वारंवार आम्ही आमची कामं बजावत राहिलो, आम्हाला सुद्धा तुम्ही वारंवार मदत केली. आज बघायला गेलो तर आमच्या गावाचा जो विकास आहे हा विकास शेठ तुमच्याच माध्यमातून झालेला आहे. मग तिथे काही असो, रस्ते असो, एखादा सभामंडप असो, कुठल्या मंदिराची डागडुजी दुरुस्ती असो, अगदी आमची तालुक्यामध्ये सुद्धा अशी कुठे या महाड तालुक्यामध्ये कुठेही स्मशानभूमी RCC नाही, ती आपल्याला शेतनी उपलब्ध करून दिलेली आहे. आज आपण कुठलीही कामं जरी शेटकडे घेऊन गेलो तरी शेठ कधीही नाही म्हणत नाहीत. आपण गावाच्या विकासासोबत सोडा, वैयक्तिक सुद्धा शेटने कधी मागणी केली जाऊ तरी लाडके आमदार आपल्याला वेळोवेळी सहकार्य करत असतात. आणि असे आपल्याला लाभलेले आमदार मागे शेठ आपल्याला सांगू इच्छितो, मागे खासदारकीच्या वेळेला जरा आमच्याकडे चूक घडली, आमच्याकडे चूक घडली नाही, परंतु आम्ही कुठेतरी असो आम्ही मागे पडलो असू असं आम्ही मानतो. पण शेठ एकच सांगतो, वाघाला जेव्हा काही शिकार करायची असते तेव्हा तो दोन पावलं मागे सरकतो. असे आम्ही थोडेसे दोन पावलं मागे सरकलोय, पण आम्ही आमदारकीला आमची शिकार कुठे साधायची आणि कशी साधायची हे नक्की तुम्हाला करून दाखवू. आणि
मंडळी, गेले अनेक वर्ष या वाडीशी संबंध आहे. तसं या कार्यक्रमाला पण एक दोन वेळाला आम्ही येऊन गेलेलो होतो, परंतु तुम्हाला कशी काय दृष्टिकोनाची लागली आम्हाला माहिती नाही. काय जरी आज त्यांनी आपल्याला विरोध केलेला असला किंवा काही असला, एका गावातल्या तुम्हाला तुमचा रस्ता मोकळा करून दिलेला आहे. आता तुम्हाला हा जो समोरचा सभामंडप पाहिजे, जो कार्यक्रम करायला, तोही तुम्हाला निवडणूक झाल्यानंतर करून देण्याची जबाबदारी आज आम्ही या मंदिरामध्ये घेतो. आणि गुरुजी, पुढच्या वेळेला हा कार्यक्रम आपण कार्यक्रम कधी असतो? मार्च महिन्यात. मग मार्च महिन्याच्या अगोदर पप्प्या ही तुझी जबाबदारी आहे. आता पाऊस आहे म्हणून, नाहीतर मग मध्येच आपण तो हे केला तर पाऊस गेल्यानंतर निवडणूक झाल्यानंतर तुम्हाला इथं जो काही सभा मंडप पाहिजे तो करून देतो. आपल्याला आता वादविवाद नाही करायचा, आपल्याला सरळ जायचं सगळ्यांना बरोबर घेऊन. निवडणुका या फार सावधतेने चालायला लागतं आपल्याला. मगाशी निलेशने सांगितलं ती वस्तुस्थिती आहे. विरोधकांकडं काही भांडवल नाही आहे. त्यांनी एकही विकास काम जर या पूर्ण मतदारसंघामध्ये एक 5-10 लाखाचा जर कुठं आणला असेल त्यांनी दाखवून द्यावं, आपलं चॅलेंज आहे. मग काय करताय, कुठं गावामध्ये कोणाच्या भानगडी आहेत त्याला हाताशी धर, कोण नाराज आहे आपसामध्ये त्याला हाताशी धर, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही आहे. त्यांनी समोर बसावं आमच्या आणि त्यांना आमचं चॅलेंज आहे. एकही गाव, एकही वाडी, एकही वस्ती जर विकासापासून जर वगळली असेल त्यांनी आम्हाला सांगावं, आम्ही स्वतः. म्हणजे आताही आपल्या या वाडीसाठी एक संरक्षण भिंत, आपण संरक्षण भिंत करतो रस्ता, हे जवळजवळ 16.5 लाख रुपये ते आपण तुम्हाला करून देतोय त्याच्यामध्ये. त्यानंतर मग ते सभामंडप देऊ. म्हणजे मग नेमकं काय पाहिजे, ते काहीच करत नाही, त्यांना अधिकार काय तुमच्या आमच्याकडे मतं मागण्याचा. म्हणून तुम्हाला विनंती आहे, आज जो तुम्ही निर्णय घेतलात त्याचं तुमचं मी स्वागत करतो. आणि तुम्ही मगाशी सांगितलं मोहनला की या नवनाथांची शपथ घेऊन आम्ही पण कटिबद्ध आहोत त्या गोष्टीला. जी विकास कामं आहे ती पूर्ण करून देण्याची आज आम्ही पण या ठिकाणी कटिबद्ध होतो या नवनाथांच्या समोर आणि गुरुजींच्या समोर. म्हणजे असा गाव नाही की तिथं भरत शेठचं नाव नाही. विचार करा, आम्ही काम करतो ते बोलतो, आपोआप आलं आपोआप येत नाही. आज तुम्हाला सांगू इच्छितो की आपले मुख्यमंत्री आम्ही मंडळी आणि आमच्याबरोबर ही सगळी काम करणारी मंडळी, त्या आम्ही सगळे काम करतोय म्हणून लोक आमच्याकडं आकर्षण होतात. म्हणजे आता निलेशने सांगितलं की असे अनेक गावं आज तुम्ही सुरुवात केलेली शुभ सुरुवात, याच्या पुढे अनेक गावं याच विभागातली म्हणजे या मतदारसंघातली विनेरे अनेक गावं प्रवेश करणार आहेत, तेही तुम्हाला सांगतो. आणि खरी सुरुवात नवनाथवाडी तुम्हाला.
उत्पादन केले आहे. साहेब, मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छिते की आज या ठिकाणी तुमच्याच पाठिंब्यामुळे आज गाव एकत्रित आलेलं आहे. त्याचबरोबर सर्व ग्रामस्थ मंडळ आणि महिला मंडळ आम्ही एकत्रित मिळून ह्याही पुढे तुमच्या पाठीशी असेच उभे राहू आणि भरघोस मतांनी यश मिळवून देऊ असे आश्वासन देते. आणि आपला हा असाच वारसा पुढे चालवू असे आश्वासन देते. अब की बार आमदार भरत शेठ मारणार चौकार.
दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या किंजलघरमधल्या सगळ्या मंडळीने आज पक्ष प्रवेश करतायत. आपण ऐकतो सगळे, मगापासून ऐकतोय आपण. आमचे कुटुंब प्रमुख आपण ज्या वेळेला म्हणत असतो, मी मागच्या मला वाटतं कालच्या परवा 15 ऑगस्टच्या ह्याच्यामध्ये नाही का, 15 ऑगस्टच्या कार्यक्रमामध्ये साहेब बोललेले आहेत, माझ्या कार्यकर्त्याने दिवसा फोन बंद केला तरी चालेल, पण कार्यकर्त्याने रात्रीचा फोन चालू ठेवा. त्याचं कारण आहे की कुणावर कोणता प्रसंग येईल त्यावेळेला पहिल्या प्रथम त्या सुखदुःखामध्ये जर धावत जाईल तर तो माझा कार्यकर्ता जाईल. एवढी व्यापक दृष्टिकोन मी नंतर विचार करायला लागलो. प्रत्येक वेळेला असं होतंय की मी मागं राहतो आणि साहेब पहिले बोलतात. त्यांना इतकी घाई असते की वेळ अजिबात मिळत नाही. आज तुम्हाला कशी काय वेळ मिळाली कुणास ठाऊक, पण आता लगेच मुंबईला निघणार आहे. मला सुद्धा बोलायला कधी वेळ मिळत नाही, म्हणून मी आज माईक घेतली आहे. आता त्यांना मागे राहू द्या. तर असो, आपल्या मंडळीने जो प्रेम आपण दाखवलंय साहेबांबद्दल, आपलं प्रेम व्यक्त करायचं आहे आपण येत्या निवडणुकीमध्ये. आपल्या साहेबांना आपल्याला पुढे न्यायचं आहे आणि एक चांगल्या प्रकारची प्रतिष्ठा प्रतिमा महाराष्ट्रामध्ये साहेबांच्याकडून आपल्याला पाहिजे. आपले साहेब एक मोठे झालेले पाहिजे, ते सर्वसाधारण माणसाचा विचार करणारे व्यक्तिमत्व आणि आपल्या सगळ्यांच्या सुखदुःखामध्ये समाविष्ट होऊन.
आम्ही याच्या अगोदर जवळजवळ 30 ते 35 वर्ष उबाठा गटामध्ये माणिकरावांकडे पहिले होतो, नंतर माणिकरावच्या ज्या कन्या आहेत या उद्धव ठाकरे गटामध्ये प्रवेश केला, नंतर आम्ही त्यांच्याबरोबर होतो. पण गेले 30 वर्ष आम्हाला जसं पाहिजे तसं विकास आमच्या ह्या वाडीवरती झाला नाही. गेल्या 6 महिन्यात आम्ही माननीय आमदार भरतशेठ गोगावले यांचं नेतृत्व बघितलं, काम करण्याची जी त्यांची पद्धत आहे आणि त्यांची जी पद्धत ही आम्हाला फार जवळून म्हणजे माहिती पडली की त्यांचा काम करण्याचा धडाका, त्यांचे असणारे म्हणजे रात्रंदिवस काम करण्याची जी पद्धत आहे आणि ह्या पद्धतीवरती संपूर्ण आमची असणारे वाडी खुश होऊन आपल्या या वाडीचा काहीतरी विकास झाला पाहिजे आणि ह्यावरती विश्वास ठेवून आम्ही आता एक सर्वांनी एकमत करून आम्ही ह्या शिंदे गटामध्ये माननीय आमदार यांच्या उपस्थितीत प्रवेश करण्याचा निश्चय केला.